नमस्कार. महाराष्ट्रामध्ये नावाजलेले बैल म्हणून ओळखले जाणारे भारत आणि महिब्या. तर मित्रांनो, हे दोनही बैल काही दिवसापासून आजाराशी झुंज देत होते, परंतु आता महिब्या हा चांगल्या प्रकारे ठीक झालेला आहे आणि भारतसुद्धा आता चांगला झालेला आहे. महिब्या हा मागील काही मैदानांवर आपणास दिसत आहे आणि भारतसुद्धा. तर भारत हा आंबेरी या मैदानावर भारत आणि बलमा यांनी फायनलचा गुलाल घेतलेला आहे. म्हणजेच आता भारत बैल हा फॉर्ममध्ये आलेला आहे आणि येणाऱ्या पुसेगावच्या मैदानावर भारत हा नक्कीच चांगली कामगिरी करेल असेच भारतप्रेमींना सगळ्यांना वाटत आहे. आणि त्यानंतर महिब्यासुद्धा आता लवकरच फॉर्म दाखवणारच आणि या पुसेगावच्या मैदानावर हे दोनही बैल आपल्या फॉर्ममध्ये धावणार हे नक्कीच. यानंतर पाहूया महाराष्ट्राचा लाडका बैल म्हणजेच बकासूर. तर मित्रांनो, बकासुर बैल हा चांगलाच झालेला आहे. त्याचे मालक मोहिल शेठ धुमाळ यांनी सांगितलेले आहे, डॉक्टर उपचार करून बैलाच्या पायाला जे काही खरचटले होते ते आता चांगले झालेले आहे आणि बकासूर धावण्यासाठी सज्ज झालेला आहे. परंतु आम्ही त्याला लवकर मैदानावर उतरवणार नाहीत असे सुद्धा बकासूरचे मालक मोहिल शेठ धुमाळ यांनी सांगितलेले आहे. आपण स्वतः ऐकूया.
एकंदरीत काय म्हणणार काय?
नाही, ड्रेसिंग केलं अख्खं पूर्ण, जखम जखम जे आलते ते आतमध्ये काही घाण बिन आहे का नाही, दगडी बिगडी सगळं साफ करून औषध लावलं, इंजेक्शन दिले.
हं, हं. बर. हं. आणि या सगळी रक्कम वगैरे किरकोळ आहे?
किरकोळ.
म्हणजे किती दिवसात डॉक्टर म्हणले कव्हर होईल सगळं?
बैल आत्ता उड्या बिड्या मारतो, बैल कवर आहे पूर्ण.
कव्हर आहे का? हा, म्हणजे आता मग आगामी कुठल्या मैदानात दिसेल?
बैलाच्या अंगात ना मग की बैल कधी बी पळायला तयार आहे, पण आपण लगेच काढणार नाही आता.
हं, हं. अं, काल मग अं, कसं काय काल म्हणजे म्हणजे मी तुम्हाला फोन करत होतो, मला वाटतं संध्याकाळी तुम्ही फोन चालू केला असेल.
हो.
काल कसे फोन, लोकांच्या प्रतिक्रिया काय, किती फोन येत होते?
नाही, लय फोन येत होते, पण बैलाचं टेन्शन, परत कामं चालू होती, त्यामुळे कोणाचा फोन उचलता आला नाही.
हं,
त्यांना सॉरी म्हणतो एकदा मी.
हं,
बरेच फोन आले नाही का, रिसिव्ह करता नाही आले.
हं, हं,
त्यांचं मनापासून आभार आहे.
हं. आणि आज सकाळी मग कुणी कुणी भेट दिली, किती लोक येत आहेत काय?
नाही, सारखेच लोक येत होते. सचिन शेट आलते, विठ्ठल ड्रायव्हर आलता, हा नाना आलते, काल सर आलते.
हं, हं. नाना आलते का? नाना काय म्हणले?
नाही, नानांनी बी बघितलं नाही, काय म्हणले एवढे टेन्शन घेण्यासारखी गोष्ट नाही.
हं, हं.
आता पुसेगावच्या मैदानात पायरा झालाय का?
हो, गा पायरा झाला आहे, पुसेगावला पाळणार आहे.
पुसेगाव मैदानाबद्दल काय सांगशील?
पुसेगाव मैदानाबद्दल काय सांगा तेवढं कमी आहे.
तर मित्रांनो, बकासूर हा पूर्णपणे बरा झालेला आहे आणि तो आपणास पुढे येणाऱ्या मैदानांवर लवकरच धावताना दिसणार आहे. परंतु बकासूरचे मालक आणि नियोजनकर्ते हे असा निर्णय घेत नाही की लगेच बकासूरला मैदानावर धावणे भाग पडावे, परंतु पुढील येणाऱ्या मैदानावर बकासूर हा नक्कीच आपणाला दिसणार आहे. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा.